Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नागोरी मुस्लिम ट्रस्टची जागा अधिकृतच, मनपाला न्यायालयाचा दणका, काढलेली नोटीस मागे घेण्याची मनपावर नामुष्की. सध्या महानगरपालिकेचा शहरातील अतिक्रमण काढण्याचा धडाका सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मनपाने नागोरी मुस्लिम ट्रस्टला देखील संरक्षक भिंत पाडण्याबाबत नोटीस दिली होती. या नोटीसीनुसार मनपाचे पथक दिनांक पाच मार्च रोजी कारवाईसाठी आले देखील, परंतु ट्रस्टकडे अधिकृत कागदपत्रे असल्याने व थेट छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे सदर मनपाची नोटीस बेकायदेशीर असल्याचे पत्र पाहून मनपाचे पथक कारवाई न करता हात हलवत मागे परतले. अधिक माहिती अशी, नागोरी मुस्लिम ट्रस्टला मनपाने संरक्षक भिंत अतिक्रमणात असून ती पाडण्याबाबत नोटीस दिली होती. सदर नोटीस तीन मार्च रोजी काढली व चार तारखेस ट्रस्टकडे देत अवघ्या चोवीस तासांची मुदत दिली. त्यानंतर ट्रस्टने छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली. सदर जागा सर्वे क्रमांक एकशे एकोणीस ही दोन हजार चारमध्ये तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कोर्टाच्या आदेशानुसार ट्रस्टला दिली होती. त्याबाबत कागदपत्रे सादर केली. तेथे कोर्टाने सर्व बाबींचा पडताळा घेत सदर नोटीस बेकायदेशीर ठरवले. दरम्यान पाच मार्च रोजी मनपाचे पथक ही भिंत पाडण्यासाठी आले असता त्यांना सदर आदेश दाखवण्यात आला व संबंधित खात्यांनाही हा आदेश मेल करण्यात आला होता. त्यानंतर महापालिकेने ट्रस्टला बजावलेली नोटीस आम्ही मागे घेत आहोत असे जाहीर केले, अशी माहिती ट्रस्टने दिली. तसेच मनपाने संविधानानुसार चालावे, कुणाला टार्गेट करू नये अशीही विनंती ट्रस्टद्वारे करण्यात आली.
आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयामध्ये अहमदनगर नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट संस्थेच्या जागेचे सर्वे नंबर एकशे एकोण एकशे एकोणीस नेहरू पुतळाजवळील या जागेच्याबद्दल आम्हाला महानगरपालिकेने तीन तारखेला नोटीस काढून चार तारखेला आम्हाला दिली आणि त्यात असा उल्लेख केला की तुम्हाला चोवीस तासाची मुदत, तुम्ही चोवीस तासात तिथं झालेले कुंपण जे आहे, जी भिंत आहे ती काढून घ्यावी, अन्यथा आम्ही स्वतः काढून घेऊ, अशी आम्हाला बेकायदेशीर नोटीस त्यांनी दिली. ती नोटीस घेऊन आम्ही मुंबई हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठ तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर आमच्या वकिलाशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की सदर नोटीस ही बेकायदेशीर आहे. बेकायदेशीर कशी, तर चोवीस घंटेचा किंवा चोवीस तासाचा कोणताही कायद्यात प्रावधान नाही, तरी आम्हाला त्यांनी चोवीस तासाची मुदत दिली आणि त्यानिमित्त मग आम्ही कोर्टात दाखल झालो. काल आम्ही कोर्टात दिली ती आमची प्रेयर दाखल केली. दाखल केल्यानंतर आम्हाला महानगरपालिकेचे तिथलचे वकील होते त्यांनी ती नोटीस घेतली नाही, म्हणून कोर्टाने आज पुन्हा सुनावणी ठेवली. परंतु आज सुनावणी ठेवली हे कळाल्यानंतर आणि आमचे जे महा महानगरपालिकेचे वकील होते त्यांनी नोटीस नाही घेतली, म्हणून आमच्या वकील साहेबांनी आयुक्तांना त्याचप्रमाणे अहमदनगर इथलचे जे जेडी गेटचे प्रभाग अधिकारी आहे त्यांना त्यांनी मेलनी टाकली, मेलनी पाठवले, एस पींना मेलनी पाठवलं, त्यानंतर आयुक्तांनाही मेल केली. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची पर्वा न करता काल संध्याकाळी इथं मोठा लावादावा जमा केला आणि निरा विनाकारण लोकांना त्रास देण्याच्या हिशोबाने त्यांनी हे केलं. आम्ही होतो औरंगाबादला, परंतु त्यांना जेव्हा मेल मिळाली आणि याची सगळी माहिती मिळाली आणि त्यांना कळालं की आता तिथं आपण कारवाई करू शकत नाही, तर मग आज तडकाफडकी प्रभाग अधिकाऱ्यांनी पुन्हा ती नोटीस मागं घेतली म्हणून असं एक पत्र तयार केलं आणि ती नोटीस रद्द झाली म्हणून त्यांनी उच्च न्यायालयाला कळवलं. त्याप्रमाणे आमच्या वकील साहेबांनाही त्यांनी ताबडतोब व्हॉट्सअप केलं. व्हॉट्सअप केल्यानंतर मग आमच्या आम्ही आज कोर्टात होतो. आज आमची हेअरिंग होती, महानगरपालिकेचे वकील पण तिथं हजर होते, परंतु ते त्यांनी मागं घेतल्यानंतर मग आम्ही ते कोर्टात दाखल केली आणि कोर्टात दाखल केल्यानंतर संध्याकाळी त्याची विधिसर आयोग उच्च न्यायालयाने आदेश केले आणि आता हा जी कार्य का, काम आहे ते थांबवण्यात आलेलं आहे असं महानगरपालिकाने जाहीर केलेलं आहे. आम्ही जी दिली होती नोटीस तीच आम्ही नोटीस मागं घेतली. आमचा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की जे काय होईल ते संविधानाला समोर ठेवून केलं पाहिजे. असं कोणत्याही समाजाला किंवा अशा एखाद्या व्यक्तीला किंवा अशा काही लोकांना विठीस धरून असं कायद्याचा गैरवापर करून लोकांना त्रास देण्याचा उद्देश करू नये. आमचं कळकळून लोकांना विनंती आहे, महानगरपालिका असो, शासन असो, प्रशासन असो, जे काही होईल ते त्यांनी कायद्याच्या अंतर्गत करावं एवढीच आमची सगळ्यांना विनंती आहे. परंतु हे पण एक चांगली गोष्ट आहे का आज महानगरपालिकाने आपली बाजू मांडली, त्यांनी ती दिलेली नोटीस स्वतः रद्द केली. ही चांगली जमेची बाजू आहे. चोवीसशे वीस स्क्वेअर फूट एकोणीसशे अठ्ठावन्न साली महानगरपालिकेने पाण्याच्या टाकीकरता दिली होती, त्याची चतुर्सीमा आज ताब्यात ठरली नाही. मागील अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सांगत आहोत महानगरपालिका की तुमची चोवीसशे वीस स्क्वेअर फूट ही तुम्ही बाजूला काढून घ्या आणि बाकीची प्रॉपर्टी ही क्लिअर करा, परंतु ते काय मनावर घेत नाही. मागील चार पाच वर्षापासून मी इम्रान भाई कंटिन्यू त्यांच्या मागे लागलेले आहे, सारखे त्यांच्या मागे लागले का तुम्ही कोणत्या परिस्थितीत वेगळं करून घ्या. काही समाजकंटक काही उठतात, काही दिशाभूल करतात, काही प्रशासन कोणाच्याही दबावामध्ये येऊन काही काम करतो. असं न करता संविधानाप्रमाणे सगळं कार्य झालेलं पाहिजे एवढीच आमची लोकांची अपेक्षा आहे. कोणताही कायदा हातात घेऊ नये, सुव्यवस्था बिघडणार नाही याची शासन प्रशासन यांनी काळजी घ्यावी एवढीच आमची सगळ्यांना विनंती आहे.
अस्सलाम वालेकुम, मैं इमरान शेख, नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट के तरफ से सचिव। आज पिछले पाँच साल से हम नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट का काम कर रहे हैं। अभी जो कल की जो ये जो महानगर पालिका ने क्विक एक्शन मोड पे जो कल आए थे, उसका जो उन्होंने हमारे को परसों तीन तारीख को नोटिस इशू करे कि भाई आपको ये जो नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट की जो हमारी सर्वे नंबर एक सौ इक्कीस जगह है, ये जगह का आपका इलीगल बांधकाम है, ये आपको कल के अर्जेंट में चौबीस घंटे का उन्होंने हमारे को नोटिस दिए और कायदे के अंदर प्रोविज़न कहीं भी नहीं चौबीस घंटे का। कायदे का तरतूद के हिसाब से उन्होंने जो हमारे को नोटिस दिए वो इलीगल नोटिस थी। वो नोटिस को हमने हाईकोर्ट में चैलेंज करे और अल्हम्दुलिल्लाह हाईकोर्ट के अंदर उसके खिलाफ हमारे को अच्छे से न्याय मिला और हम भी कायदे को चलने वाले लोग हैं। आज आपको सत्यता पता था, ये जो जगह है नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट की जगह है। दो हज़ार चार के अंदर अहमदनगर के अंदर जो कलेक्टर साहब थे उन्होंने ये जगह पूरी क्लियर करके उसका ताबा हमारे नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्ट को दिए थे।
उच्च न्यायालय हाईकोर्ट के आदेश के हिसाब से वो जगह हमारे को मिली हुई है. पूरे डॉक्यूमेंट हमारे पास अवेलेबल है. महानगर पालिका बोलती है कि इसके ऊपर हमारा रिजर्वेशन है. दो हज़ार बाईस के अंदर हमने ये जो बान जो गाले दिख रहे हैं, इसको सिर्फ हमने रिसर एक लेवल के अंदर करे हुए. गाले ऑलरेडी से यहाँ पे उन्नीस सौ अस्सी से गाले, दुकाना लोगों के पहले से यहाँ पे. हमारे पास महानगर पालिका का परिशिष्ट अ है, महानगर पालिका के परिशिष्ट अ के अंदर नोंद है कि यहाँ पर दुकान है पहले से, यहाँ पे गैरेज वगैरह चलते हैं, यहाँ पे सब सब चीज़ का नोंद है. सारे डॉक्यूमेंट हमारे पास अवेलेबल है. डॉक्यूमेंट कोई हमने नहीं बनाया, ये हमने महानगर पालिका के अंदर से रिसर सर्टिफाइड डॉक्यूमेंट निकाले हुए. और दो हज़ार चार के अंदर जब ये जगह हमारे को कलेक्टर साहब ने हाईकोर्ट के आदेश के हिसाब से हमारे को जगह दिए थे, वो उसके बाद ये सब भिंत वगैरह सब जो दुकानें हैं ये सब पहले से बने हुए हैं. दो हज़ार बाईस के अंदर हमने परमिशन के वास्ते महानगर पालिका के अंदर रिसर जो उसका फीस है, उनका जो टैक्स है, सब पे करके हमने महानगर पालिका को हमने उसका पूरा जो उनका पैसा है, फीस है, वो सब वहाँ पे जमा करके हमने परमिशन के लिए दुकानों के लिए डाला था. उन्होंने वो दो हज़ार तेईस के अंदर, मतलब उसका कायदा है कि साठ डेज के अंदर आपने हमारा परमिशन जो है उसको रिजेक्ट करना चाहिए था. उन्होंने छः महीने के बाद वो उसको रिजेक्ट किया है. मतलब कायदे के हिसाब से वो बैठता नहीं है. आप अगर देखोगे तो वो हमारे को डीम परमिशन वो दुकानों की मिल गई है. उसके बावजूद महानगर पालिका किसी राजकीय पक्ष के नेता के अंडर बोलो या कोई विरोधक है, कोई ऐसे जो तकरार कर रहा महानगर पालिका में हमारे दुकानों के खिलाफ, वो लोगों के प्रेशर के अंदर हमारे पे दबाव डालते हैं. हमारे दुकानों वालों को आके का, कायम तकलीफ देते कि आप दुकाना खाली करो, हम कल आके तोड़ देंगे. यहाँ पर कोई ऐसी राजेशाही चलने वाली नहीं है. कायदे के हिसाब से आप बात करो. आपको अगर कायदा आपके पास है, आपके पास डॉक्यूमेंट है, हम आपको बोलते हैं आप बैठो, आप उसको जो भी आपका आपके पास क्या डॉक्यूमेंट है बताओ, हम भी डॉक्यूमेंट के बेस पे बात कर रहे हैं. कायदे के हिसाब से आप लड़ाई है, कायदे की लड़ाई है, जो भी है हम वो चीज़ को तैयार है. आप इलीगल अगर आप आओगे, हम ये दुकानों को हाथ नहीं लगाने देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.